लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन. पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी अनिता वनखंडे यांनी निधी उपलब्ध केला. पुतळा उभारण्यासाठी प्रयत्न करणार मोहन वनखंडे सर यांनी विश्वास दिला. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी बस स्थानक चौक येथील पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी आण्णाभाऊ साठे पुतळा समितीतर्फे आण्णाभाऊ साठे जीवनावर आधारित पुस्तक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन वनखंडे सर यांनी पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी महापालिका समाज कल्याण माजी समिती सभापती अनिता वनखंडे यांनी निधीसाठी प्रयत्न केला असून हा पूर्णाकृती पुतळा पुढील जयंतीच्या आधी कसा पूर्ण करता येईल याच्यासाठी आम्ही सर्वांनी प्रयत्न करू असा विश्वास मोहन वनखंडे सर यांनी दिला.
लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे चारावी जयंती मोठ्या उत्साहामध्ये मिरज शहरामध्ये इथं आमच्या या मंडळाचे सर्व कार्यकर्ते या माध्यमातून साजरी होती आहे. खरं तर आण्णाभाऊ साठे हे दीनदलितांचे, श्रमिकांचे हे प्रतिनिधित्व आपण त्यांच्यावर पाहू शकतोय. दीड दिवस ज्यांनी शाळा फक्त बघितली त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणि दीड वर्ष दीड दिवस शाळेत गेलेला एखादी व्यक्ती एवढे मोठ्या कादंबऱ्या, उपन्यास किंवा एखाद्या असणारा साहित्य निर्माण करतो आणि त्या साहित्यामध्ये दीन दलित उपेक्षितांचं सर्वांचंच तिथं प्रतिबिंब त्या साहित्यातून निर्माण होतं. सर्व सर्वसामान्य जनतेला त्यांनी दिलेला विश्वास आहे की ही जी पृथ्वी आहे शेष नागाच्या डोक्यावर मस्तकावरती नाही तर ते श्रमिकांच्या तळ हातावर त्याच्या मनगटावरती उभा राहिलेली आहे. म्हणजे सांगायचा उद्देश एवढा आहे की जो कष्ट करणारा व्यक्ती आहे, कष्ट करणारा वर्ग आहे, त्याच्याच या हातावरती, त्याच्याच या हात कष्टावरती हा संपूर्ण डोलारा उभा राहिलेला आहे. अशा आण्णाभाऊ साठेंना मी जयंतीनिमित्त खरं तर विनम्र असं अभिवादन करतोय. आणि मिरज शहरामध्ये आमच्या या सर्व मंडळाचे कार्यकर्त्यांची इच्छा आहे की अण्णाभाऊंचा असा एक भव्य असा पूर्णाकृती पुतळा उभा राहावा. खरं तर या पुतळ्यासाठी अनिता वनखंडे मॅडम जेव्हा समाज कल्याण सभापती होता त्यावेळेला आपण पन्नास लाख रुपयाचं निधीचं वर्ग पत्रही दिलेलं होतं, परंतु हा पुतळ्याची जी जागा आहे ते रस्त्यापासून लगत असल्यामुळं पूर्णाकृती पुतळ्याला त्याला मान्यता दिलेली नाही. मी या मित्रांना असंच विनंती करेन की या पुतळ्यासाठी असणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करून या पुढच्या जयंतीपर्यंत अण्णाभाऊंचा एक पूर्णाकृती पुतळा तुम्ही आम्ही सर्वजण मिळून उभा करूया, एवढंच या निमित्तानं अभिवादन करेन आणि थांबतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.